अलमट्टी धरणातील विसर्ग पुन्हा दुपारनंतर वाढवण्यात आला आहे. यामुळं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावरील महापुराचे सावट दूर झालं आहे. सध्या किती क्युसेकने विसर्ग सुरू आहे, तसेच अलमट्टी धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अलमट्टी धरणामधून विसर्ग कमी करण्यात आल्यानं पुन्हा कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराचं संकट उभं राहिलं होतं. दुसरीकडं अलमट्टी धरणात मोठी आवक वाढली होती, त्यामुळे अलमट्टी धरण प्रशासनानं विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी तीन लाख बारा हजार पाचशे त्र्याऐंशी क्युसेकने विसर्ग सोडला जात होता. या दुपारी एक वाजल्यानंतर पुन्हा वाढ झाली आहे. अलमट्टी धरणातून सध्या तीन लाख सव्वीस हजार सातशे ऐंशी क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. अलमट्टी धरणात सध्या दोन लाख चौपन्न हजार आठशे नव्वद क्युसेकने आवक येत आहे. अलमट्टी धरणात एकाहत्तर पॉईंट छप्पन टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर सध्या अलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे पंधरा पॉईंट सत्तावीस मीटर इतकी झाली आहे. असेच धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.